एवढा जर खाऊक भेटत असा तर कोण पण उपास धरेल. त्याचा झाला असा, आज होतो मार्गशीर्ष महिन्यातलो शेवटचो गुरुवार. सकाळची सुरुवात आधी बायलेन उकडलेली रताळी खाऊन केली आणि पूजा मांडून परत एकदा फल आहार केला. फळा बघून बारक्यान पण आये वांगडा उपास धरल्यान, पण दुपार होताच बारक्याची झोळी चरचरली. थोरला शाळेत गेल्यामुळे बारक्या आवशीच्या तावडीत गावला. आवशीन श्यामबालेची गोष्ट ऐकूक बारक्याक बसवलं. आज डोंबिवलीक नारळांचो दुष्काळ नक्की पडणार. खाऊन पिऊन बायलेन तयारी करूक घेतल्यान, कारण आमचे शेजारी सावतीन आणि परबीन हळदी कुंकवाक घराक येणार. बायल केस उडवून लय आकाडता, पण दोन तीन महिन्यापूर्वी केस गळतत म्हणून रडा होती. तेव्हा मी बायलेक दिलं होतं अल्प्स गुडनेसचो रोजमेरी वॉटर स्प्रे. तेव्हापासून बायल वापरता. एक बॉटल संपली की दुसरी बॉटल. ह्याच्यामुळे बारा आठवड्यात केस वाढूक मदत होता आणि ह्या क्लिनिकली प्रूव्हन असा. ह्यो वॉटर बेस्ड फॉर्म्युला असा, नॉन स्टिकी आणि नॉन ग्रीसी. ह्यो स्काल्प का ऑइली ठेवत नाही. ह्या टाळूचा ब्लड सर्क्युलेशन सुधारता आणि नवीन केसांच्या वाढीक मदत करता. ह्या वापरूक तर लय सोपा असा, स्प्रे मारायचा, मसाज करायचा आणि सोडून द्यायचा. तुमका सुद्धा ह्या प्रोडक्ट हवा असला तर टॅग केलेला. मगे हळदी कुकवाक परबिनी आणि सावतीनी बरोबर जादवीन पण इली. हळदी कुकू घालून बायलेन लक्ष्मीका नैवेद्य दाखवल्यान आणि दिवसभराचो एकदाचो उपास सोडल्यान.